जे कोकणगावमध्ये बाजरीमध्ये आता मेंढ्या सोडल्या त्या चारा गावते थोडं बाजरीत नको. तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, गाव कोकणगाव. अरे हा हन्नो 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 खाऊ दे.
तिथून मग जाऊन दे पुढं पुढं.
जगाचा पाठीराखा, गरिबाचा वाली, देवा.
ते कुठं गेले?
हम्म.
ते कुठं गेले?
गेली तळाव, तळाव गेले. आज तरी लसीकरण आहे, आज जाणार आम्ही तळाव तरी म्हणतात लावे दाखवतो.
होय, मग कधी नाही लय खायला उद्या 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 आता आम्हाला.
उद्या रविवार आहे, आज रविवार आहे ना.
बरं बरं, जा जा. बरोबर पण हा हा जा. तरी जय बाळा मित्रांनो. तरी आता आपण आम्ही चाललो आहे लसीकरण द्यायला मेंढराला. कसं आहे ती पावसामुळे म्हणजे जरब बिरब म्हणजे तोंडात जर जखमा होते त्या, त्याच्यावरून लसीकरण घे म्हणजे लस द्यायला लागले. चाललं पालखी पालखी चाललो इकडं. समधी खांडे लागली ती. आम्हाला बोलवलं, आम्ही चाललोय. होय पाहू ना, इथनं पडायला जात नाही त्या. होय, पडायला जाणार नाही त्या. मोर घे. हा, बरं बरं, चालतं, येऊ द्या. दादा म्हणते पालखी आहेत आपल्या पड्याला. ए ताना मग ना. तालुका जिल्हा अहिल्यानगर, गाव कोकणगाव. आता आम्ही चाललोय तळावरी मेंढ्या मेंढ्या घेऊन आता. मला त्यातलं लाईव्ह दाखवतो. ट्रस्टवरनं आज औषध आले ते ते लसीकरण द्यायला डॉक्टर आले ते म्हणले ते येऊ द्या तळावर. आम्ही चाललो तळावर घेऊन. असा सपोर्ट राहू द्या. असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवतो आहे. सकाळची लाईव्ह 7, 8, 9 वाजता आरती, संध्याकाळची 9 वाजता आरती तुम्हाला लाईव्ह दाखवेल. हा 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 हा. अरे अरे.
हा बघा आता केवढं बारका आहे बघा, एवढं झेंडा घेऊन चालले. नाद हो बाळूमामाचा छंद. आता आपण पूर्ण गाववाली, कोकण गावाली पूर्ण भावी बघता आज मेंढराला. हा. कशी वर लागली बघा. प्रदर्शन घातले. आज लसीकरण असल्यामुळं आज लस द्यायचा चालू आहे. इकडं काय शेरड शेळ्या खांड. 4/8/2024. बाई मागवड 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 माग मागवड. जा. साडेपाच, 11:30, एक वाजल्या, एक वाजता. चला.